आरती सुंदर वदनाची गिरिजा शशिधर तनयाची. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भक्तगण येती दर्शनाला. उगवला धन्य माघ मास लागते दीघ यात्रिकांस. सकळ जन नारी नर येती दर्शने पापमुक्त होती. काय तो यात्रेचा दिवस, काय तो यात्रेचा दिवस, मिळेना वाट वरली लाट स्वारीचा थाट दाटते गर्दी भाविकांची पालखी निघे मोरयाची. आरती गाऊन सद्भावे त्रिविक्रम शांती सुखा पावे. आस हे पूर्वी दासाची भक्ती दे अखंड चरणासी. आरती सुंदर वदनाची गिरिजा शशिधर तनया.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, भर उन्हातून कुठे चाललो आहे तर मंडळी, आज 1 फेब्रुवारी आणि आपल्या गणपतीपुळ्याच्या मंदिरामध्ये आहे ना यात्रा आहे. आणि या यात्रेसाठी मी आता चाललो आहे गणपतीपुळ्याला. आता इथून तर एकटाच आहे, जाणार आहे मालगुंडला, तिकडून शुभम वगैरे सोबत येणार आहे. बाकीचे तात्या वगैरे मागाशीच गेले. दुपारनंतर गणपती बाप्पाची पालखी निघते, ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. आणि आता अशा पद्धतीने यात्रा भरते ते तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. आणि बाप्पाचं दर्शनसुद्धा घ्या. आतमध्ये काय कॅमेरा अलाउड नाही आहे, बाहेरूनच तुम्हाला मंदिर दाखवेन कशा पद्धतीने सजवलेलं आहे ते. तर दुपारचे आता वाजले 2-3 वाजता आम्हाला जायचं आहे, पण आता मी हळूहळू जाईन आणि मालगुंडला जाईन पहिला. तिथून शुभमनी पंकज वगैरे येणार आहेत, त्यांना त्यांच्यासोबत मग आपण गणपतीपुळ्याच्या मंदिरामध्ये जाऊ. आणि गणपतीपुळे आपल्या इथून 15 किलोमीटरवरतीच आहे. गाडी माझी मालगुंडला होती शुभमकडे, ते आणले. इथे परवा आहे ना एक नाला टाकून घेतलेला पाणी जाण्यासाठी, पावसातून अडचण होती ना पाण्याची इकडून, त्याच्यामुळे हा नाला टाकून घेतलेला. चला डायरेक्ट आपण भेटू आता गणपतीपुळ्याला, यात्रेची मजा घेऊ थोडी भरपूर दिवसांनी. तर आम्ही आलो यात्रेला, माझ्यासोबत शुभम आणि आपला पंकज भाऊ आहे. इकडे बघ जरा,
समुद्राच्या पाण्यात उतरू नये.
हा याचं खास व्यक्तिमत्व आहे पंकज भाऊ.
वाहने रस्त्याच्या दोन्ही बाजू
पंकज काय घेऊन येणार आहे?
ते जमेल 100 रुपयाला 2.
हा आडा सापटून दाखवला जातं रे 100ला 2.
मी तुला आज गाडी घेतो, चल.
कुठले
कुठली पाहिजे ती, इनोवा, अल्टो.
परवडणार नाही तुला.
बघ इथे बघ, हे बघ, ही हवे.
कुठले?
ही
टरक टरक JCB आहे काय?
हे मला घ्यायचं कंपनीला लावायला 2 गाड्या.
कुठले?
JCB घे मग, तो बघ.
चालेल, ऑर्डर मारू. ए घे टेम्पो घेऊया काय?
हा घेतो, घेताना घेऊया पासिंग तो.
वालो बिलोचे ऑर्डर मारू.
हा चालेल.
ट्रक पण आहे, ट्रक पण आहे.
पण दुकानं सुरू झाले आणि या साईडून आहे ना नंतर पालखी निघते.
हा मलाच का दाखवतो नाही, नंतर सगळं काही मी नंतर करणार.
टॅटो करतो? हां मंडळी, आता आहे ना आपल्या गणपती बाप्पाची पालखी निघाले बाहेर, 4 वाजून गेलेत. आणि इकडे बघा आपले अमोल दादा आहे कोकणवारी चॅनलचे सगळे सर्व सगळेजण, त्यांची इकडे सगळे पुरी गँग आहे. आणि त्या साईडला आहेत शुभमने दोघेजण. आणि आता पालखी आहे तिथे सगळेजण लाईनमध्ये राहिले. त्या साईडून गर्दी थोडी कमीच आहे, गेल्या वर्षीसारखी गर्दी नाही आहे, या वर्षी गर्दी कमी आहे. सगळेजण आजूबाजूला उभे आहेत आणि पालखी येते समोरून.
तर मंडळी यात्रेमध्ये आहे ना आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटलेत. तर ताई तुमचं नाव काय आहे?
रश्मी संतोष कारकर, वरवडे, रत्नागिरी.
तुमचं गाव कोणतं आहे? वरवडेमधलंच आहेत आणि खास यात्रेसाठी इकडे येतात दरवर्षी आणि आपल्याला भेटलेले आहेत, ओळख दाखवलेलं आहे आणि आपल्या सबस्क्राईब.
तुमचे व्हिडिओ आम्ही आवडीने बघत असतो.
Thank you, thank you.
असेच व्हिडिओ काढत राहा, आम्हाला माहिती देत राहा सगळी.
<laughs> हो हो हो, नक्कीच नक्कीच.
नमस्कार.
समोर आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे गणपतीपुळ्यातील आणि जी पालखी प्रदक्षिणा मारायला मंदिराच्या भोवती गेली होती, पूर्ण प्रदक्षिणा मारून आता परत मंदिराच्या समोर येते. इकडे मंदिर आहे आणि तिकडून पालखी येते.
आरती सुंदर वदनाची गिरिजा शशिधर तनयाची. जय जय सुख एकदंता वरदा रिद्धी सिद्धिकांता जपता द्वादश नामाची कामना सिद्धिपदानेसी शोभवी प्रणव रूप वदना शारितो तीर्थराज चरणा. आती अस्त समय शोभा, आती अस्त समय शोभा, पूजितो चरणी स्वर्णमय किरणी निनादे गगनी गर्जना मंद्रांबुधीची चालते दिव्य दुंदुभीची. आरती सुंदर वदनाची गिरिजा शशिधर तनयाची. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भक्तगण येती दर्शनाला. उगवला धन्य माघ मास लागते दीघ यात्रिकांस. सकल जन नारी नर येती दर्शने पापमुक्त होती. काय तो यात्रेचा दिवस, काय तो यात्रेचा दिवस, मिळेना वाट वरली लाट स्वारीचा थाट दाटते गर्दी भाविकांची पालखी निघे मोरयाची. आरती गाऊन सद्भावे त्रिविक्रम शांती सुखा पावे. आसही पूर्वी दासाची भक्ती दे खंड चरणासी. आरती सुंदर वदनाची गिरिजा शशिधर तनयाची. मंगलमूर्ती
हा बघा, 100ला 2, 100ला 2, एकदम कडक, आपटून चेपटून. पक्का घे घे घे, 100ला 2, 100ला 2. हा आपटून चेपटून कडक. मंडळी, संध्याकाळचं मस्त असं वातावरण झालंय आणि वाजलेत बरोबर 6:30 आणि आता मी घरी चाललो आहे, कारण मला जायचं आहे परत लांजाला. निखिलचा शो आहे गाव गोंधळ आणि त्याला इकडे पण आपल्याकडे पण आणायचं आहे, पण शो पण बघेन. मस्तपैकी नाटक आहे त्यांचं गाव गोंधळ, कॉमेडी असतं, सगळे बारक्याने येणार आहेत, ते नाटक पण बघेन आणि त्याला पण इकडे घेऊन येईन. तर जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कळवा. गर्दी तर जास्त नव्हती गेल्या वर्षीप्रमाणे, तर थोडी कमीच होती आणि सगळेजण दुपारचं आणि सकाळचं जेव्हा एवढी सकाळची असते, दुपारची एवढी नसते गर्दी आणि संध्याकाळी होते गर्दी, कारण रात्रभर यात्रा चालूच असते ना, पण संध्याकाळी गर्दी असते. तर मंडळी आत्ता घरी चाललो आहे आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आपल्याला आहे ना गणपती बाप्पाची पालखीसुद्धा भेटली आणि आरती पण भेटली समुद्रकिनाऱ्यावरती, खूप छान वाटलं. तुम्हीसुद्धा व्हिडिओद्वारे बघितलं असेल, दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. मंदिरामध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे, बाहेरूनच आपण व्हिडिओ घेतला. आपण काही येतच असतो गणपती बाप्पाला, आपल्या तो 15 किलोमीटरवरतीच गणपती बाप्पाचं मंदिर आहे गणपतीपुळ्याचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती ना चॅनल सबस्क्राईब करा. आता निघतोय घरी जायला, एकटाच आहे, उशीर झाला त्याच्यामुळे चाललो आहे घरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला आताचा व्हिडिओ थांबवतो. Tata, bye bye.